तुमच्याकडून होणाऱ्या या चुकांमुळे देवपूजा करूनही त्याचे फळ मिळत नाही. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, देवपूजेचे पाणी तुळशीला घालू नये. देवपूजा करूनही फळ मिळत नाही. हा एक नियम पाळा. मित्रांनो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो. आपण दररोज देवपूजाही करत असतो. आपण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. तुटकी पुटकी कशी का होईना आपले आईवडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी देवपूजा कर केली पाहिजे. पण खरं सांगायचं म्हटलं तर आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळालं पाहिजे, तर आपल्याला या काही नियमांचे पालन हे अवश्य केलं पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ नक्की मिळते. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचे काही फळ मिळत नाही किंवा त्याच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, तर घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत व चुकीने करायच्या राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेला पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदरच आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही विवाह शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे.
एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता बघा, कित्येक गावाकडचे लोक असे अस असे असतात की किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायचे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला असं घेऊन बसायचं आहे. तुम्ही त्याला एक अस आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन असावं, ते तुम्ही तयार करा. देवपूजा करायचे आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय तसेच धार्मिक कारण असते, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे कार कार लागतो, खाली बसून पूजा तर करायची आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूकच आहे जी आपल्याकडून कळत नकळत होत होत असते. याचा देखील दोष आपल्याला लागत असतात, आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक आसन बसायला घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा एक तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाही आहे. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेतात, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत राहता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही. यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हे लागत असतात. तुम्ही काय करायचं, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एका तांब्याच्या पाणी एक तांब्याभर पाणी भरून तुम्ही पाणी घ्या. ज्या भांड्यात तुम्हाला देवांना उजव्या हाताने पाणी घालून डाव्या हातानेच व्यवस्थित धुवून स्वच्छ करायचे आहे किंवा आंघोळ करून घ्यायची आहे किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा व दुसरी मूर्ती घ्या, हातात धरा आणि उजव्या हातानेच त्या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ करू क घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ करा. किंवा मग एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तुमच्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता.
तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवाने देखील आपल्याला तसंच करायचं आहे. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं जे हे आपल्याला फळ संपूर्ण मिळालं पाहिजे. आपल्याला देवपूजा ही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही आहे. तुळशीबाबतचे एक स्वतंत्र तुळशीचे एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी माता. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला घालू नये, त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता हे आंघोळ घातलेले देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी सर्व झाडांना सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी तुडू नये अशा ठिकाणी ओतायचं आहे. कोणाच्या पायाखाली येऊ नये याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला उठायचं नाही देवपूजा झाल्यानंतर, नाहीतर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील व कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाडे असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांना झाडांच्या बुडाशी पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाही तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखलं जातं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसे घ्यायचे, कोणते घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही आहे. तुम्ही अंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येते किंवा आठ आठ दिवसांनी येते त्यांनी काय करायचं, त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशी किंवा एका हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या घरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरू शकता.
तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो. त्यांनी काय करायचं तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांनी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचं. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. जर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचे देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारुशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावला असेल तर ते पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. तुम्ही तुमच्या देवघरांमध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि दिवा लावत असाल तुपाचा तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर कधीही आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरू शकता. हे बघा, त्याचे निर्माण निर्माल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुलं आपल्याला कचरा कधीही टाकायची नाही, कचऱ्यात टाकायची नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकून द्यायची नाही. हे देखील फुलं पायाखाली तुडवायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पावित्र्य त्या वस्तूंचं राखायचं आहे. अशी फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहे. त्यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल आपल्याकडे असेल तर ते लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल, अशोक झाड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर शंकराची रोजीच होतात.
आणि आपल्याला कळत नकळत याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला या याला भस्म लावायचा आहे. जो भस्म असतो, चंदन असतो, जे तुम्हाला लावायचं आहे. जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबिरुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावत आहे. अशा ज्या गोष् छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हार्दिक हाती कुंकू कधीच लावायचा नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडं राहिलेली राख असते ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारून सुपलीत भरून टाकतात, ती कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे ती धूप तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे एखादे झाड असेल, कुठे असेल तर त्या कुंडीमध्ये टाकून त्याचा उपयोग खत म्हणून देखील करू शकता आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. जर त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाही. आता काही वेळेस आपण फुले फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुले वाहतो. फ्रीजमध्ये फुलं ताजी राहतात तर चालते, पण कधीही सुकलेली फुले आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाहीत. ही फुलं तुम्ही आजूबाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला टाकून देवाला व्हायची नाही. त्याचबरोबर अशी फुले देवाला आपण व्हायची नाही, त्यांना ज्यांना फुला ज्या फुलांना वास नसतो आणि अशा फुलांना वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुले वाहतो. चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुले वाहताना ती कधीही हातात घेऊन व्हायची नसतात. आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एका एक करून सर्व देवांना फुले व्हायची आहेत. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत नकळत आपल्याकडून आपल्याकडून त्या चुकीच्या घडत असतात आणि त्यामुळे त्याचा दोष हा आपल्याला लागत असतो. आता आपल्याकडे देवपू देवपूजा देवपूजेला बसायला आसन घ्यायचं आहे असे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे. काही उंच मंदिर आ मंदिर हे जागेअभावी वर टाकले टांगलेले असतात, त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला असं कसं क घ्यायचं? तर तुम्ही काय करता, देवपूजा करताना मग बसायला असं कसं घ्यायचं, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घेऊन त्यावरच उभे राहायचे आहे.
पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. बघा, जेव्हा आपण हा दिवा देवतांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटी ताटली ठेवा, त्यामध्ये तांदूळ ठेवा आणि मग तो दिवा तुम्ही देवाला लावू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.